Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग 9.
आणि मला वाटलं होतं त्याहून खूप जास्त भयंकर घडलं. तो युवराज चांगली जिमबिम करणारा होता यार. त्याने साहिरची गचांडीच धरली. मला शिव्या घालू लागला, घाणघाण बोलायला लागला.
साली, माझा वेळ घालवला, माझं लग्न मोडायला टपली होतीस. मी केस करेन तुझ्यावर चिटिंगची. इतक्या वेळात मला दुसरी कोणीतरी भेटली असती. तुझ्यावर पैसा खर्च केला. साली, काढ ती सगळी भरलेली बिलं. ए हे बघ, हे बघ युवराज, तुला जे काही बोलायचे ते सकाळी बोल, आणि काय बिलं असतील तुझी ती आम्ही पाठवून देऊ. <laughs> तू तू तर फटीचर माणूस आहेस. तू पाठवणार माझ्या महागड्या रेस्टॉरंटची बिलं? अरे तुला पण खेळवून सोडून देली. या डबल डेट करणाऱ्या मुली मी चांगला ओळखून आहे यांना. अरे यांना कधी एक पुरत नाही, लक्षात ठेव. पॅकेजिंग वेगळं आणि आत प्रॉडक्ट सडकं, रॉटन. युवराज, तू जातोयस का तर मी पोलिसांना बोलवू? आत्ताच्या आत्ता इथून जा, मी सांगतोय.
मग युवराजने पुढे होत साहिरला एक जोरदार पंच मारला. साहिर खाली पडला. मी चिडून युवराजला एक अशी झापड लगावली.
ए you,
एका मुलीने मारले म्हटल्यावर त्याला तो अपमान वाटला. म्हणजे साहिरने उलट मारलं असतं तर एक वेळ चाललं असतं, पण मी मारलंय. शा. तो माझ्या अंगावर धावून आला तसा साहिरमध्ये पडला आणि दोघात जुंपली. युवराज साहिरला मारत होता आणि साहिर त्याला समजवायला जात.
युवराज ऐक जरा माझं, ऐक, ऐकून घे.
साहिर तू. शेवटी एका पॉइंटला साहिरने पण त्याला जोरदार लगावली. तसा तो ओरडलाच आणि शेजारच्या फ्लॅटचा दरवाजा उघडला गेला. तशी स्नेहा रडायला लागली. आता घर मला घरातून काढतील. मला आधीच कळायला पाहिजे होतं. अनुजा, तुझ्यासारख्या मुलीला ना मी कधीच रूममेट म्हणून घ्यायला नको होतं. <laughs> कुणाला कशाची आणि बोडकीला केसाची. मला त्याही परिस्थितीत हसायला आलं. अरे आत्तापर्यंत ही कानात बोटं घालून मस्त मजा बघत होती.
Sample complete. Ready to continue?